रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की पंढरपूरची वारी करणारा पहिला वारकरी कोण होता बरं? कोणी सुरू केली ही पायवारी? नाही ना, बऱ्याच लोकांना याबद्दल माहीत नाही आहे. तर हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आमच्या ऑल इन वन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका, म्हणजे अशाच पारंपरिक गोष्टी आणि छान छान ओव्या आणि महत्त्वाचे काही व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पाहूया पंढरीची वारी, पांडुरंगाची वारी सर्वात पहिला कोणी सुरू केली आणि का सुरू केली. तर मंडळी, काय झालं की भक्त पुंडलिकाची गोष्ट तर तुम्हाला माहिती असेलच, त्याचा तर भक्त पुंडलिक हा चित्रपट सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट नक्कीच माहिती असेल. भक्त पुंडलिकाची मातृपितृभक्ती सगळीकडे प्रचलित झाली होती. ही गोष्ट भगवान श्रीकृष्णांच्या कानावर गेली आणि त्यांना भक्त पुंडलिकाला भेटण्याची इच्छा झाली. भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी भगवान श्रीकृष्ण त्याच्या घरी गेले, तेव्हा तो आई वडिलांची सेवा करत होता. साक्षात भगवान श्रीकृष्ण आपल्या समोर आले ते सुद्धा पुंडलिकाने पाहिले नाही, तर त्याने श्रीकृष्णाला बाहेरच एका विटेवरती उभं राहायला सांगितलं आणि श्रीकृष्ण एका विटेवरती उभा राहिला आणि ते पण कमरेवर हात घेऊन. तेव्हा भगवान श्रीकृष्णांचे हे रूप इतके मनमोहक होते की त्या रूपाचं दर्शन घेण्यासाठी साक्षात महादेव म्हणजेच भगवान शंकर हे कैलास पर्वतावरून पंढरपूरकडे चालत आले आणि तीच होती पंढरपूरची पहिली वारी. आणि ही पायवारी करणारा पहिला वारकरी होता साक्षात भोलेनाथ. त्यानंतर पांडवांनी ही वारी केली, आदिगुरु शंकराचार्यांनी वारी केली आणि दक्षिण हिंदुस्थानातील बारा धर्मगुरूंनी पंढरपूरची वारी करत श्री विठ्ठलाचे दर्शन घेतले. तेव्हापासून ते आजपर्यंत लाखो वारकरी दरवर्षी रामकृष्ण हरीचा गजर करत पंढरपूरला ही पायवारी करतात आणि श्री विठ्ठलाचे दर्शन घेतात.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला.